नमस्कार, K,B मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत. राहुरी तालुक्यातील खडांबे बुद्रुक मधील महेश साळे यांना जीवे मारण्याची धमकी. सदर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या लगतच्या बाजूला माझे क्षेत्र असून सदर ठिकाणावरून जाण्या येण्यासाठी माझ्या क्षेत्राजवळ रस्ता आहे. तरी त्या रस्त्यावरून जाधव वस्तीवर अरुण जाधव, बाळू जाधव, अशोक जाधव, पंकज जाधव, बापू जाधव, बंडू जाधव हे त्यांचे जनावरे सदरच्या रस्त्यावरून माझ्या क्षेत्रात विनाकारण त्रास देण्याच्या हेतूने परस्पर जनावरे सोडतात.
मी महेश भुसेब साळे, राहणार खडांबे बुद्रुक, इथं सोनमाळ वस्तीवर राहतो मी.
त्यामुळे माझ्या क्षेत्रातील पिकाची मोठी नुकसान होत आहे.
आणि काय विषय आहे सर, इथे जाधवचे जनावर रस्त्याला फिरतात, म्हणजे इथं सोडतात ते चरायला.
वारंवार साळे कुटुंबे सांगत होते. एक दिवशी विचारणा केल्यात असता त्यांनी महेश साळे यांना मारहाण केली. तरी गावातील काही वरिष्ठ मंडळींनी भांडण
माझी लगत शेती आहे इथं.
बरं.
मिटवले होते.
शेती असल्यामुळं आमच्या वावरात पण यांचे जनावरं जातात.
साळे कुटुंबांना मानसिक त्रास होत आहे व शाळेतून येताना जाताना मुलांना धमकावत आहे.
मागच्या वर्षी यांनी कपाशीचं फार वाटोळं करून टाकलं.
महेश साळे यांचा फोटोग्राफीचा व्यवसाय आहे व त्यांना सांगितले जास्त नाटक केले तर तुला फाडून टाकू धमकावतात.
यांना स्वतःची जमिनी स्वतः ते चारा करायचा ना, दुसऱ्याला त्रास देतात जाणून बुजून. आता काल मी विद्यापीठमधून शाळेतून मुलं घेऊन येत होतो आणि त्यांनी काय केलं, रस्त्याला आडव्या गाया आणि दादागिरी करतात आणि इथून जाता येता कायम रस्त्यालाच बसेल असतात नाही का, आणि त्रास देतात.
तरी साळे कुटुंबांना जीवे मारण्याचा धोका निर्माण झाला आहे. गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीवर राहुरी पोलीस स्टेशन प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी, यांना अटक करावी. भविष्यामध्ये साळे कुटुंबांना कमी जास्त झालं तर पोलीस प्रशासन याला जबाबदार राहील.
तुम्ही पोलीस प्रशासनाला दखल कम म्हणजे कारवाई का करत नाही?
हा सर्व आढावा घेतला आहे.
आता पुढील निर्णय घेऊ ना.
K,B news रिपोर्टर रावसाहेब वरपे यांनी दिलेला वृत्तांत.
त्यांनी थोडक्यात आवरलं तर आहे. किंवा अरुण जाधव, बाळू जाधव हे दमदाटी करतात मला.
कम करत दमदाटी करते?
या जनावर मी थोडंसं विद्यापीठला कळवलं का लगेच माझ्यावर दमदाटी करतात.
हां, तुमचा जायचा रस्ता आहे का ह्यो?
हा, यो विद्यापीठमध्ये जायला आम्हाला रस्ता आहे आमचा खडांबे बुद्रुकचा.
तुम्हाला सातत्याने या रस्त्याने जावं यावं लागतं का?
आज रात्री मला फोटोग्राफीला यावं लागतं. ही रात्री कुऱ्हाडी कोयते घेऊन बसतात रस्त्याला.
हां. तेच तुमच्या भांडायचं कारण काय येतं?
ते कायम मला असंच आमची शेती असती ना, शेतीमधून या जनावराचं झाल्यापासून ते माझ्या संग असं भांडतात नाही.
हां, म्हणजे याच्यापूर्वी तुमची तक्रार झाली तेव्हा मग त्या सहा अनुषंगाने
याच्या आधी झालेली आहे ना तक्रार.
ते मनात राग धरून तुमच्या मग तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करता का?
हा हा.
तुमच्या इथून पुढे दिशा काय असेल आता?
आता इथून पुढं त्यांनी जर आता असंच जर मला कंटिन्यू त्रास दिला तर मग मी राहुरी पोलीस स्टेशनला यांची फिर्याद नोंदणार आणि कट का. विद्यापीठमध्ये काय होतं आहे, हे लोक सुरक्षा रक्षक इथं जे असतो ना राखणदार, तो यांच्याकडून आहे ना चिरीमिरी करतात आणि त्यामुळं मग हे जनावरं बिनधास्त सोडतात नाही का.
बरं. हां.
आणि त्याच्यामुळं मग शेतकऱ्यांना त्रास होतो. आणि रस्ता अडवणे, विद्यापीठच्या त्या रस्त्यातून चाललो का ते दांडी घेऊन बसणे, कोयता घेऊन बसणे. आता कोयता कायला आणायचा? यांच्या घरी शेती, शेतीमध्ये चारा करणे, तिकडं घरी चारा करणे. आता स्वतः वैयक्तिक माझ्याकडे गाय आहे, तरी मी इकडं विद्यापीठात नाही, कोणाला त्रास नाही आपला. हे काय होतं, हे आम्हालाच जाणून बुजून त्रास. आणि माझी एकटीच वस्ती इथं आणि यांच्या 7-8-10 वस्त्या, यांची कायम दादागिरी चालू झालेली.
आणि मला का विषय असा का हे सुरक्षा विद्यापीठ महात्मा कृषी विद्यापीठचे आहेत, हे यांना जनावर आणण्या नेण्यास हे काही त्याला असं बोलत नाही किंवा काही तक्रार करत नाही का ते?
आता रजिस्टरकडे मी तक्रार करणार आहे ना, आणि सुरक्षा रक्षक शेट्टी साहेबांना पण सांगितलेले.
बरं, ते काय सांगितले त्यांनी?
ते म्हणे आता उद्यापासून त्यांनी जर सोडले तर त्यांच्यावर फौजदारी कारवाई करणार त्यांची.
आम्हाला तुम्हाला असं आश्वासन दिलं त्यांनी?
आश्वासन दिलेले आहे.